नमस्कार, ज्योतिष रेसिपी 15मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आंब्याचे लोणचे बनवणार आहोत. त्यासाठी मी अगोदर कैऱ्या धुवून घेतलेल्या आहेत. धुवून घेऊन चांगल्या त्या स्वच्छ पुसून घ्यायच्या आणि त्यानंतर कोयत्याने अशा फोडून घ्यायच्या. फोडून घेऊन त्यांना स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे. येथे मी कैऱ्या फोडून स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेले आहेत. 50 कैऱ्यांसाठी 1 किलो मीठ घेतलेले आहे आणि 100 ग्रॅम लोणचं मसाला घेतलेला आहे. 50 ग्रॅम हळद घेतलेली आहे आणि हे साहित्य त्या आंब्याच्या फोडी ज्या केलेल्या आहेत त्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. मसाला हा त्या आंब्याच्या फोडींना चांगला मिक्स करून घेऊन एका काचेच्या बरणीमध्ये भरून घ्यायचा. काचेची बरणी ही स्वच्छ धुवून कोरडी केलेली असावी. येथे मी लोणच्यासाठी लोणचं मसाला हा रेडीमेड आणलेला आहे, तो घरी बनवलेला नाही आहे. रेडीमेड पॅकेट असे भेटतात, तोच मी येथे वापरलेला आहे. असावी किंवा चिनी मातीची असेल तरीही चालेल. शक्यतो लोणचं हे काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीत घातलेले चांगले असते. शक्यतो लोणच्यासाठी काचेची बरणी किंवा चिनी मातीचीच बरणी वापरावी. तर येथे मी लोणच्याच्या ज्या फोडी आहेत त्या काचेच्या बरणीमध्ये भरून घेतलेल्या आहेत. तर हे असेच भरून ठेवायचे. या काचेच्या बरणीला झाकण लावायचे नाही, ते एका स्वच्छ कपड्याने बांधून घ्यायचे, जेणेकरून त्यामध्ये हवाही गेली पाहिजे. 2 दिवसांनी हळद आणि मीठ हे लोणच्यामध्ये पूर्ण मिक्स होऊन मिठाचे पाणी झालेले असते, तेव्हा तेल गरम करून त्यामध्ये घालून घ्यायचे आणि रोज सकाळ संध्याकाळ 2 टाईम हे लोणचं बरणीमध्ये हलवून घ्यायचे. लोणचं घालण्याची पद्धत आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.